ए दाद्या, हे सेलिब्रिटी आहेत का मोठे बिझनेसमॅन?
अरे <laughs> अरे आमच्या गावचं शेतकरी आहेत हे.
शेतकरी?
व्हय तर. अहो यांनी शेतीसोबत नवीन डेअरी सुरू केली आणि बघता बघता यांचं दूध, दही, पनीर भारताच्या कानाकोपऱ्यात फेमस झालं. <laughs>
अशी कोणती जादू आहे यांच्याकडे?
अरे ह्यांच्याकडेच नाही, आपल्याकडे पण आहे की अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाची गट कर्ज योजना. अरे हे तर आपल्यासारखे साधे शेतकरी होते, पण हे पाच पट्टे एकत्र आले आणि त्यांनी शेतीपूरक व्यवसाय सुरू केला दुग्धजन्य पदार्थांचा. आणि हा हा म्हणता ह्यांचे दिवस पालटले.
आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या व्यक्ती किंवा संस्थांनी आता महाराष्ट्र शासनाच्या अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळातर्फे वैयक्तिक कर्ज व्याज परतावा किंवा गट कर्ज व्याज परतावा योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot Mahaswayam dot in या संकेतस्थळाला. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ मर्यादित, मुंबई.
री इन्व्हेस्ट दोन हजार चोवीस या चौथ्या नवीकरणीय ऊर्जा गुंतवणूक परिषदेचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. शून्य कार्बन उत्सर्जन साध्य करत हरित भविष्याची पंतप्रधानांनी दिली ग्वाही. हरित ऊर्जेच्या क्षेत्रात भारताला जागतिक अग्रणी बनवण्यासाठी प्रयत्नशील. एकविसाव्या शतकाच्या इतिहासात भारताच्या सौर ऊर्जा क्रांतीची सुवर्णाक्षरात नोंद होईल, पंतप्रधान. भुज ते अहमदाबाद ही पहिली वंदे मेट्रो म्हणजेच रॅपिड नमो मेट्रोसह विविध विकास प्रकल्पांचं पंतप्रधानांच्या हस्ते लोकार्पण आणि पायाभरणी. महाराष्ट्रातल्या पुणे हुबळी, नागपूर सिकंदराबाद आणि कोल्हापूर पुणे या गाड्यांना दाखवला हिरवा झेंडा. पुणे, नागपूर आणि कोल्हापूर स्थानकांवर विविध मंत्र्यांची उपस्थिती. प्रेषित मोहम्मद पैगंबर यांची जयंती असलेल्या ईद ए मिलाद उन नबीचा सण आज देशभरात उत्साहानं साजरा. मुंबईतल्या गणेश विसर्जन मिरवणुकांसाठी पोलीस यंत्रणा सज्ज. निमलष्करी दलाच्या तुकड्याही मदतीसाठी तैनात. आणि आशियाई हॉकी अजिंक्यपद स्पर्धेत दक्षिण कोरियाचा पराभव करत भारत अंतिम फेरीत. भारत चीन दरम्यान उद्या अंतिम सामना. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. भारताचं नवीकरणीय ऊर्जा क्षेत्र बळकट करण्यासाठी विविध स्तरावर प्रयत्न सुरू असून हरित भविष्य आणि शून्य कार्बन उत्सर्जन ही भारताची गरज आणि वचनबद्धता आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. गुजरातच्या गांधीनगरमधल्या महात्मा मंदिर इथे आयोजित री इन्व्हेस्ट दोन हजार चोवीस या चौथ्या नवीकरणीय ऊर्जा गुंतवणूक परिषदेचं उद्घाटन पंतप्रधानांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते.
गेल्या दहा वर्षात भारतात हरित ऊर्जा आणि जैव इंधनाच्या उत्पादनासह भौतिक आणि सामाजिक विकासाच्या क्षेत्रासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले, याकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लक्ष वेधलं आहे. एकविसाव्या शतकाचा इतिहास लिहिला जाईल, त्यात भारताच्या सौर ऊर्जा क्रांतीची सुवर्ण अक्षरात नोंद होईल, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. ऊर्जा क्षेत्रात केवळ सर्वोच्च स्थानी पोहोचणं नव्हे, तर तिथं जाऊन शाश्वत राहणं ही भारताची भूमिका आहे. भारताला विकसित करण्यासाठी गरजा आणि क्षमतांची आम्हाला जाणीव आहे, असं ते म्हणाले. हरित ऊर्जेच्या क्षेत्रात भारताला जागतिक अग्रणी बनवण्यासाठी घेण्यात येत असलेल्या विविध निर्णयांची माहिती त्यांनी यावेळी दिली. हरित ऊर्जा भविष्यासाठी भारत करत असलेले प्रयत्न, जैव इंधन तसंच सौर आघाडीसाठी भारतानं घेतलेला पुढाकार अधोरेखित करत विकसनशील देश असूनही भारतानं या क्षेत्रात बजावलेल्या भूमिकेकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं. सौर ऊर्जेला प्रोत्साहन देणाऱ्या पंतप्रधान सूर्यघर योजनेचे लाभ अधोरेखित करताना भारताचं प्रत्येक घर आता ऊर्जा उत्पादक होणार असून ही योजना पर्यावरण रक्षणाचं आणि हरित रोजगार निर्मितीचं माध्यम बनत आहे, असं पंतप्रधानांनी सांगितलं.
इस स्कीम से दो और बड़े लाभ हैं. ये स्कीम इलेक्ट्रिसिटी के साथ साथ एम्प्लॉयमेंट जनरेशन और एनवायरनमेंट प्रोटेक्शन का भी माध्यम बन रही है. ग्रीन जॉब बहुत तेजी से बढ़ने वाले हैं. हजारों वेंडर्स की जरूरत पड़ेगी. लाखों लोग ये इसको इंस्टॉल करने के लिए लगेंगे. इस योजना से करीब टू मिलियन यानी बीस लाख रोजगार पैदा होंगे.
भारताच्या हरित ऊर्जा क्षेत्रात गुंतवणूक केल्यास शंभर टक्के परतावा मिळण्याची हमी देत पंतप्रधानांनी जगभरातल्या गुंतवणूकदारांना भारतात गुंतवणूक करण्यासाठी आमंत्रित केलं. भारताच्या जनतेनं तिसऱ्यांदा सत्तेत बसण्याची संधी दिली. सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात पहिल्या शंभर दिवसात घेतलेल्या निर्णयांमधून विकसित भारताच्या स्वप्नपूर्तीचं प्रतिबिंब दिसत आहे, असं ते म्हणाले.
फर्स्ट हंड्रेड डेज में हमारी प्रायोरिटीज भी दिखती हैं, हमारी स्पीड और स्केल का भी एक रिफ्लेक्शन मिलता है. इस दौरान हमने हर उस सेक्टर और हर उस फैक्टर को एड्रेस किया है जो भारत के तेज विकास के लिए जरूरी है.
या परिषदेच्या माध्यमातून नवीकरणीय ऊर्जा उत्पादन आणि उपाययोजनांमध्ये भारताच्या प्रभावी प्रगतीवर प्रकाश टाकण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर आयोजित प्रदर्शनाची पंतप्रधानांनी पाहणी केली.
सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रातील कंपन्या, स्टार्टअप्स आणि प्रमुख उद्योग क्षेत्रातील आघाडीच्या उद्योगांनी आपला अत्याधुनिक नवोन्मेष प्रदर्शित केला आहे. अडीच दिवस चालणाऱ्या या परिषदेत जगभरातील प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. उपस्थित प्रतिनिधी विविध सर्वसमावेशक कार्यक्रमात सहभागी होतील. यात मुख्यमंत्र्यांची मुख्य बैठक, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची गोलमेज परिषद आणि नवोन्मेषी वित्तपुरवठा, हरित हायड्रोजन आणि भविष्यातील ऊर्जा पर्यायांवर विशेष चर्चा यांचा समावेश आहे. या कार्यक्रमात जर्मनी, ऑस्ट्रेलिया, डेन्मार्क आणि नॉर्वे हे देश भागीदार म्हणून सहभागी होत आहेत. या परिषदेसाठी गुजरात राज्य हे यजमान राज्य, तर आंध्र प्रदेश, कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान, तेलंगणा आणि उत्तर प्रदेश हे राज्य भागीदार राज्य म्हणून सहभागी होणार आहेत.
आमच्या सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात पहिल्या शंभर दिवसातच सर्वसामान्यांच्या आयुष्यावर प्रभाव पाडू शकेल अशा विकास कामांची आम्ही सुरुवात केली आहे. विकसित भारताच्या दिशेनं देशाचं दमदार पाऊल पडलं आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधानांनी आज अहमदाबादमध्ये आठ हजार कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या अनेक विकास प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी केली. त्यानंतर ते बोलत होते. सत्तर वर्ष वरच्या वयाच्या सर्वांना मोफत उपचार, गरिबांसाठी घरं, पायाभूत सुविधा लोकांच्या आयुष्यात मोठे बदल घडवणारे आहेत, असं पंतप्रधान म्हणाले. भुज ते अहमदाबाद या देशातल्या पहिल्या वंदे मेट्रोला तसंच नागपूर ते सिकंदराबाद, कोल्हापूर ते पुणे, आग्रा कंटोन्मेंट ते बनारस, दुर्ग ते विशाखापट्टणम, पुणे ते हुबळी वंदे भारत रेल्वे गाड्यांसह वाराणसी ते दिल्ली दरम्यान धावणाऱ्या पहिल्या वीस डब्यांच्या वंदे भारत रेल्वे गाडीला आज त्यांनी हिरवा झेंडा दाखवला. रेल्वेनं वंदे भारत मेट्रोचं नाव बदलून नमो भारत रॅपिड रेल्वे असं केलं आहे. ही रॅपिड रेल्वे अहमदाबाद ते भुज दरम्यान चालणार आहे. पंतप्रधानांनी या मेट्रोनं प्रवास करत विद्यार्थ्यांशी संवादही साधला.
यावेळी रेल्वे प्रकल्पांव्यतिरिक्त तीस मेगावॅटच्या सौर यंत्रणेचंही पंतप्रधानांनी उद्घाटन केलं. कच्छ लिग्नाईट औष्णिक वीज केंद्रात पस्तीस मेगावॅट सौर पीव्ही प्रकल्प तसंच मोरबी आणि राजकोट इथे दोनशे वीस किलो व्होल्ट सब स्टेशनचं उद्घाटन देखील त्यांनी केलं. पंतप्रधानांच्या हस्ते आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र प्राधिकरणाच्या एक खिडकी माहिती तंत्रज्ञान प्रणालीचाही आरंभ करण्यात आला. तसंच प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत तीस हजाराहून अधिक घरांसाठी पहिला हप्ता देखील जारी केला. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरांच्या बांधकामांचा प्रारंभही त्यांच्या उपस्थितीत झाला. प्रधानमंत्री आवास योजनेच्या शहरी आणि ग्रामीण या दोन्ही विभागांतर्गत पूर्ण झालेली घरं राज्यातल्या लाभार्थ्यांना यावेळी त्यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आली. दरम्यान पंतप्रधानांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे तामिळनाडूतल्या थुथुकुडी इथल्या व्ही ओ चिदंबरनार बंदराच्या आंतरराष्ट्रीय टर्मिनलचं उद्घाटन केलं. यावेळी त्यांनी व्हिडिओ संदेशाद्वारे तामिळनाडूतल्या जनतेला या टर्मिनलसाठी शुभेच्छा दिल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तीन नव्या वंदे भारत एक्सप्रेस गाड्यांचं लोकार्पण झालं. यामध्ये पुणे हुबळी, नागपूर सिकंदराबाद आणि कोल्हापूर पुणे या मार्गांचा समावेश आहे.
राज्यातल्या तीन वंदे भारत एक्सप्रेस गाड्यांच्या लोकार्पणावेळी नागपूर, पुणे आणि कोल्हापूर या स्थानकांवर मान्यवर उपस्थित होते. राज्यपाल सी पी राधाकृष्णन आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूर रेल्वे स्थानकावरून हिरवा झेंडा दाखवला. या मेट्रोमुळे नागपूर सिकंदराबाद प्रवासात वेळेची बचत व्हायला मदत होईल. त्याचबरोबर मध्य भारतात व्यापार वाढीसाठी आणि रोजगार निर्मितीच्या संधी उपलब्ध होतील असा विश्वास गडकरी यांनी यावेळी व्यक्त केला. केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पुणे स्थानकावरून झेंडा दाखवला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, Ajit Pawar तसंच मंत्री चंद्रकांत पाटील उपस्थित होते. वंदे भारत ट्रेन ही भारताची शान असून या ट्रेनमुळे राज्यातल्या नागरिकांचा प्रवास अधिक गतिमान आणि सुखकर होईल असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला.
या तीन ट्रेनमुळे निश्चितपणे महाराष्ट्रातले जे प्रवासी आहेत यांचा प्रवास गतिमान होणार आहे आणि सुखकर होणार आहे. वंदे भारत ट्रेन ही भारताची शान आहे, कारण भारताने स्वतः आपल्या देशात आंतरराष्ट्रीय दर्जाची ट्रेन तयार केली आहे आणि जगाच्या विकसित देशांमध्ये ज्या प्रकारे प्रवाशांना सुविधा मिळतात त्या सगळ्या सुविधा भारतीयांना या वंदे भारत ट्रेनमध्ये मिळत आहेत.
केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री व्ही सोमन्ना यांनी कोल्हापूर रेल्वे स्थानकावरून हिरवा झेंडा दाखवला. कोल्हापूर स्थानकावर खासदार शाहू छत्रपती, धनंजय महाडिकही उपस्थित होते. पुण्याहून सुटणाऱ्या या पहिल्या वंदे भारत गाडीमुळे सातारा, मिरज, सांगली आणि कोल्हापूरमधल्या रेल्वे प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. या गाडीचा लाभ पुण्यासह संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राला होणार आहे. कोल्हापूरकरांसाठी बहुप्रतीक्षित वंदे भारत एक्सप्रेस गाडी कोल्हापूर पुणे या मार्गावर आठवड्यातून तीन वेळा धावणार आहे. या मार्गावर नुकतीच गाडीची चाचणी घेण्यात आली. कोल्हापूर पुणे वंदे भारत दर सोमवार, गुरुवार आणि शनिवारी कोल्हापूर स्थानकातून सकाळी सव्वा आठ वाजता सुटेल आणि दुपारी दीड वाजता पुण्यात पोहोचेल. पुण्याहून दर बुधवार, शुक्रवार आणि रविवारी दुपारी सव्वा दोन वाजता ही गाडी सुटेल आणि सायंकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी ती कोल्हापूर स्थानकात दाखल होईल. ही एक्सप्रेस मिरज, सांगली, किर्लोस्करवाडी, कराड आणि सातारा या स्थानकांवर थांबणार आहे. संपूर्णपणे भारतीय बनावटीची आणि अत्याधुनिक वंदे भारत सुपरफास्ट एक्सप्रेस कोल्हापूरकरांना मिळावी यासाठी गेल्या काही वर्षांपासून विविध स्तरावर प्रयत्न सुरू होते. ही गाडी सुरू झाल्यानं खूप सुविधा झाल्याची आनंद भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे.
कोल्हापूर पुणे आज जी वंदे भारत वंदे भारतच्या माध्यमातून सुरू झाली ती खरंच खूप चांगली गोष्ट आहे आणि इथून कोल्हापूर टू पुण्याचं कनेक्टिव्हिटी प आणि पुन्हा जास्त चांगल्या प्रकारे वाढेल. आणि मला असं वाटतं की वन वंदे भारतच्या ह्या ज्या रेल्वेच्या उपक्रमामध्ये की मुंब पुणे टू म्हणजे जसं वेगवेगळ्या राज्यातून जोडलं जातं आहे तसं कोल्हापूर टू मुंबई पण झालं तर खरंच कोल्हापूर स रहिवाशांना अत्यंत फायदा होईल.
नागपूर स्थानकातून रवाना करण्यात आलेल्या नागपूर सिकंदराबाद वंदे भारत रेल्वेचं चंद्रपूर रेल्वे स्थानकावर ढोल ताशाच्या गजरामध्ये स्वागत करण्यात आलं. राष्ट्रीय ओबीसी आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर, चंद्रपूरच्या खासदार प्रतिभा धानोरकर यांच्यासह स्थानिक आमदारांनी या रेल्वेगाडीचं आणि कर्मचाऱ्यांचं स्वागत केलं. त्यानंतर ही रेल्वेगाडी बल्लारपूरकडे रवाना झाली. औद्योगिक विकास आणि प्रवासी वाहतुकीच्या दृष्टीनं ही गाडी सुविधाजनक ठरेल असं मत अहिर यांनी व्यक्त केलं. तर यामुळे व्यापार उद्योगांनाही मोठा फायदा होईल असा आशावाद औद्योगिक वर्तुळातून व्यक्त होत आहे.
प्रधानमंत्री विविध उपक्रम घेऊन रेल्वेला समोर घेऊन जात आहेत. रेल्वे ही देशाची रक्तवाहिनी गणल्या जातात. व्यापार, उद्योग आणि सोबतच जनतेच्या सुविधेकरता ही जनसेवा आहे. रेल्वे म्हणजे सेवेकरता आहे. ती सेवा अजून उपलब्ध झालेली आहे आणि मला याची जाणीव आहे की चंद्रपूरमध्ये तेलंगणाशी फार नातं जवळचं आहे. अनेक नातेवाईक इथं राहतात. तेलुगू बेल्ट फार मोठा आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, त्यांनाही लाभ होईल. आज चंद्रपूरला स्टॉप दिला आहे बल्लारशाच्या पहिले, हे फार योग्य मान्यता मागणी मान्य केली, त्याबद्दल आपले आभार मानतो.
वंदे भारत जो चंद्रपुर में रुकी, जो नागपुर से हैदराबाद जा रही है और स्पीड ट्रेन है, ये चंद्रपुर के लिए बहुत गेम चेंजर होगी. आज चंद्रपुर औद्योगिक जिला है और आज हमारे पास ज़रूरत है कि हमारे पास बाज़ार रहे और हैदराबाद जो तेलंगाना का एक अच्छा बाज़ार है, उससे हम जुड़ गए हैं. सूक्ष्म मध्यम श्रेणी के उद्योग जो आज बहुत तकलीफ हो रही है बॉम्बे पूना में माल भेजने के लिए कि बहुत दूर है हमारे से, आठ सौ हज़ार किलोमीटर दूर है और कोई डायरेक्ट संपर्क नहीं है. तो आज तेलंगाना गाड़ी से संपर्क होने से हमारे उद्योग बढ़ेंगे, व्यवसाय बढ़ेंगे, लोगों को सुविधा होगी. वहाँ का मैन पावर यहाँ आएगा और यहाँ का मैन पावर वहाँ जाएगा. एक मेट्रो जुड़ने से चंद्रपुर का व्यवसाय काफ़ी अच्छे बढ़ेगा.
जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचा प्रचार आज संपला. अठरा तारखेला होणाऱ्या पहिल्या टप्प्यातल्या मतदानाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. मतदान सुरळीत पार पडावं या दृष्टीनं निवडणूक आयोगाची पथकं सज्ज झाली आहेत. या टप्प्यात चोवीस जागांपैकी सोळा जागा काश्मीर खोऱ्यातल्या तर आठ जम्मूमधल्या आहेत. जम्मू काश्मीरमधल्या विस्थापित मतदारांना मतदान करता यावं यासाठी आयोगानं उधमपूर इथे विशेष व्यवस्था केली आहे. त्याआधी आज सगळ्याच राजकीय पक्षांनी प्रचाराला जोर लावला होता. भाजपाचे नेते अमित शहा यांच्या आज पद्दार नागसेनी, किश्तवाड आणि रामबन इथे तीन प्रचारसभा झाल्या. गेल्या दहा वर्षात केंद्र सरकारनं जम्मू काश्मीरचा विकास करत इथे लोकशाही बळकट करण्याचा प्रयत्न केला असं शहा म्हणाले. ही निवडणूक दोन शक्तींमधली आहे. श्यामाप्रसाद मुखर्जी यांचा वारसा सांगणाऱ्या आमच्या पक्षाला जम्मू काश्मीरचं ऐक्य हवं आहे, तर पीडीपीसारख्या पक्षांना कलम तीनशे सत्तर पुन्हा आणून फुटीरतेची बीजं रोवायची आहेत असा आरोप त्यांनी केला. काँग्रेसनं आज आपला जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. जम्मू काश्मीरमधल्या बावीस जिल्ह्यात युवक आणि सर्वसामान्यांशी चर्चा करून त्यांच्या भावना जाणून घेत हा जाहीरनामा तयार केल्याचं काँग्रेस नेते पवन खेडा यांनी सांगितलं आहे. देशातल्या स्टार्टअप कार्यक्षेत्राला बळकट करण्याच्या उद्देशानं उद्योग संवर्धन आणि अंतर्गत व्यापार विभागाकडून भास्कर या डिजिटल मंचाची आज केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातल्या स्टार्टअप इकोसिस्टीममध्ये क्रांती घडवून आणली आणि आता भास्करमुळे देशात नाविन्य आणि उद्योजकता अधिक मजबूत व्हायला मदत होईल असं गोयल म्हणाले. Bharat startup knowledge access registry म्हणजेच भास्कर हा मंच उद्योजकीय कार्यक्षेत्रातील प्रमुख भागधारकांमधलं सहकार्य केंद्रीकृत, सुव्यवस्थित आणि वृद्धिंगत करण्याच्या उद्देशानं स्थापन करण्यात आला आहे. हा उपक्रम भारताला नवोन्मेष आणि उद्योजकता क्षेत्रात जागतिक नेतृत्व करण्याच्या सरकारच्या दृष्टिकोनाशी सुसंगत कार्य करेल. यामुळे स्टार्टअप्स, गुंतवणूकदार, मार्गदर्शक आणि इतर हितसंबंधी यांच्यातली दरी कमी करून सर्व क्षेत्रांमध्ये अखंड संवाद साधता येईल. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
डिजिटल बँकिंगचा काळ आला, टाइम वाचवत चला. डिजिटल बँकिंग सोपं ऐसे, भरा तुम्हाला हवे ते पैसे, कधीही कुठेही सेफ आहे, फास्ट आहे, प्रत्येक पेमेंट बोटांवर सेट आहे. देण्या घेण्याचे आहेत ऑप्शन्स किती, I M P S, N E F T, U P I. चोवीस तास करतात हे काम, पेमेंट सोपं आणि मिळतो आराम. आरबीआय सांगते आहे, जाणकार बना, सतर्क रहा.
नागपूर जिल्ह्यातल्या तीन हजार महिलांनी एकत्र येत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून मिळालेल्या दीड हजारापैकी हजार रुपये नागपूर महिला सन्मान सहकारी पतसंस्थेत जमा करून जवळपास तीस लाख रुपयांचं भांडवल उभारलं आहे. या महिलांनी मिळालेल्या निधीचा योग्य विनियोग करत चांगला आदर्श घालून दिलाय. सोबतच महिला सक्षमीकरणाच्या उद्दिष्टपूर्तीच्या दिशेनं एक पाऊल टाकलंय, अशी प्रतिक्रिया महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी व्यक्त केली आहे. या महिलांनी राबवलेला हा उपक्रम नागपूर पॅटर्न म्हणून राज्यात प्रसिद्ध होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. नागपुरात आयोजित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सशक्तीकरण मेळाव्यात त्या बोलत होत्या. एकतीस ऑगस्टला या योजनेच्या दुसऱ्या टप्प्याच्या प्रारंभी बावन्न लाख महिलांच्या खात्यात थेट पैसे जमा करण्यात आलेत असंही त्यांनी सांगितलं. घटक पक्षापैकी जो ज्या जागेवर जिंकू शकतो त्याला ती जागा देणं हेच महायुतीचं जागा वाटपाचं सूत्र असल्याचं भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. ते आज नागपुरात वार्ताहरांशी बोलत होते. तिन्ही पक्षाच्या नेत्यांचं हेच म्हणणं आहे असं त्यांनी सांगितलं. काँग्रेसची भूमिका सुरुवातीपासून आरक्षण विरोधी राहिली असल्याचं सांगत त्यांनी पंडित नेहरू, राजीव गांधी आणि राहुल गांधी यांच्या तत्कालिक विधानांचा उल्लेख केला. तीन पिढ्यातल्या पोटातलंच राहुल गांधी यांच्या ओठावर आले. आरक्षणाचे खरे मारेकरी कोण हे आम्ही जनतेपर्यंत पोहोचवू असं बावनकुळे म्हणाले. शिवसेनेचे संजय गायकवाड यांनी राहुल गांधी यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचं आपण समर्थन करत नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. Maharashtra Chamber of Commerce Industry and Agriculture या संस्थेचा अठ्ठ्याण्णववा स्थापना दिन आज मुंबईत साजरा करण्यात आला. यानिमित्त पुढच्या शंभर वर्षात उद्योग आणि शेती क्षेत्रात महाराष्ट्र कुठे असेल, तसंच एक ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था निर्माण करण्यासाठी काय धोरण असावं यावर चर्चा झाली. उद्योगमंत्री उदय सामंत कार्यक्रमाला उपस्थित होते. एकोणीसशे सत्तावीस साली शेठ वालचंद हिराचंद यांनी स्थापन केलेल्या या संस्थेनं जवळपास शतकभराच्या आपल्या प्रवासात अनेक छोट्या उद्योजकांना बळ दिलं असं संस्थेचे अध्यक्ष ललित गांधी यांनी यावेळी सांगितलं.
बुलडाण्याचे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांच्याविरोधात बुलडाणा पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या संदर्भात आक्षेपार्ह विधान केल्याप्रकरणी दाखल तक्रारीवरून गायकवाड यांच्याविरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणि नंतरच्या बातम्या काही क्षणातच.
ए दाद्या, हे सेलिब्रिटी आहेत का मोठे बिझनेसमॅन?
अरे <laughs> अरे आमच्या गावचं शेतकरी आहेत हे.
शेतकरी?
व्हय तर, अहो यांनी शेती सोबत नवीन डेअरी सुरू केली आणि बघता बघता यांचं दूध, दही, पनीर भारताच्या कानाकोपऱ्यात फेमस झालं. <laughs>
अशी कोणती जादू आहे यांच्याकडे?
अरे ह्यांच्याकडेच नाही, आपल्याकडे पण आहे की अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाची गट कर्ज योजना. अरे हे तर आपल्यासारखे साधे शेतकरी होते, पण हे पाच पट्टे एकत्र आले आणि त्यांनी शेतीपूरक व्यवसाय सुरू केला दुग्धजन्य पदार्थांचा. आणि हा हा म्हणता ह्यांचे दिवस पालटले.
आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या व्यक्ती किंवा संस्थांनी आता महाराष्ट्र शासनाच्या अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळातर्फे वैयक्तिक कर्ज व्याज परतावा किंवा गट कर्ज व्याज परतावा योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot Mahaswayam dot in या संकेतस्थळाला. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ मर्यादित, मुंबई.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मिळालेल्या भेटवस्तूंचा ई लिलाव उद्या त्यांच्या जन्मदिवसापासून सुरू होणार आहे, अशी माहिती केंद्रीय सांस्कृतिक कार्यमंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांनी दिली आहे. या ई लिलावात सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी जनतेला केलंय. यातून मिळणारा निधी नमामी गंगे या प्रकल्पाला दिला जातो. अशा प्रकारचा हा सहावा लिलाव असणार आहे. पश्चिम बंगालमध्ये आर जी कार रुग्णालय घटना प्रकरणी आजही ज्युनियर डॉक्टरांचं मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या निवासस्थानासमोर आंदोलन सुरूच राहिलं. विशेष म्हणजे आज सर्व सामान्य नागरिकही या आंदोलनात सहभागी झाले होते. आज मुख्यमंत्री कार्यालयानं आंदोलनकर्त्या डॉक्टरांशी बैठक घेण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न केला. या बैठकीचे तपशील कळू शकले नाहीत. सर्वोच्च न्यायालयात उद्या पुन्हा या प्रकरणी सुनावणी होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर पश्चिम बंगाल सरकार डॉक्टरांचं हे आंदोलन स्थगित करावं यासाठी प्रयत्नशील आहे. देशभरात आज ईद ए मिलाद उन नबीचा उत्साहात साजरी करण्यात आली. प्रेषित मोहम्मद पैगंबर यांची जयंती असलेल्या मिलाद उन नबीनिमित्त मिलाद मैफिल आणि सिरत परिषद अशा उलेमांच्या धार्मिक परिषदा आयोजित करण्यात आल्या होत्या. या परिषदांमध्ये मोहम्मद पैगंबरांच्या जीवनकार्याची मुस्लिम धर्मगुरूंनी माहिती दिली. ईद निमित्त देशभरात सगळीकडे जुलूस काढण्यात आले होते. दरम्यान ईद मिलाद उन नबीची सार्वत्रिक सुट्टी मुंबई महानगर, उपनगर वगळता राज्यात सर्वत्र आज कायम ठेवण्यात आली. मुंबई महानगर आणि उपनगरांमध्ये अठरा सप्टेंबरपर्यंत ही सुट्टी राहील.
वर्धा जिल्ह्याच्या आर्वी इथे मुस्लिम बांधवांनी आज सकाळी नम मशिदीत नमाज अदा केल्यानंतर एकमेकांना आलिंगन देऊन ईद ए मिलादच्या शुभेच्छा दिल्या. या दिवशी इस्लामचा सर्वात पवित्र ग्रंथ कुराणाचंही पठण केलं जातं. ईदच्या दिवशी मुस्लिम धर्मीय महिला वर्गात मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. यावेळी शहराच्या मुख्य रस्त्यांवरून जुलूस काढण्यात आला. उद्याच्या अनंत चतुर्दशीसाठी मुंबई पोलीस यंत्रणा पूर्णतः सज्ज असून आत्तापर्यंत तेवीस हजार चारशे पोलीस आणि दोन हजार नऊशे पोलीस अधिकारी तैनात करण्यात आले आहेत. यामध्ये चाळीस सह आयुक्त आणि पन्नास सहाय्यक पोलीस आयुक्तांचा समावेश आहे, अशी माहिती मुंबई पोलीस कायदा आणि सुव्यवस्था सह आयुक्त सत्यनारायण चौधरी यांनी दिली. उद्या आणखी साडेवीस हजार पोलीस तैनात करण्यात येतील, असं ते म्हणाले. राज्य राखीव पोलीस दल, जलद कृती दल आणि दंगल नियंत्रण पथकाचीही मदत घेतली जाणार आहे. कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं संवेदनशील ठिकाणी विशेष पोलीस दलाची नियुक्ती केली जाणार आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं मुंबईतल्या विसर्जन मिरवणुकींवर सीसीटीव्ही कॅमेरे आणि ड्रोनद्वारे निगराणी ठेवण्यात येणार आहे. चीनमध्ये सुरू असलेल्या आशियाई हॉकी अजिंक्यपद स्पर्धेत भारतानं अंतिम फेरीत धडक मारली आहे. आज झालेल्या उपांत्य फेरीच्या दुसऱ्या सामन्यात भारतानं दक्षिण कोरियाचा चार एक अशा गोल फरकानं धुव्वा उडवत अंतिम फेरी गाठली. निर्धारित वेळेत भारताकडून कर्णधार हरमनप्रीत सिंगनं दोन तर उत्तम सिंग आणि जर्मनप्रीत सिंग या दोघांनी प्रत्येकी एक गोल केला. त्यापूर्वी झालेल्या पहिल्या उपांत्य फेरीच्या सामन्यात चीननं प्रथमच या स्पर्धेची अंतिम फेरी गाठली. शूटआउटमध्ये पाकिस्तानला दोन शून्य गोल फरकानं नमवत चीननं अंतिम फेरीत प्रवेश केला. निर्णायक वेळेत एक एक अशी दोन्ही संघांनी बरोबरी साधली होती. त्यानंतर झालेल्या शूटआउटमध्ये चीननं दोन गोल करत पाकिस्तानचा पराभव केला. उद्या भारत आणि चीन यांच्यात अजिंक्यपदासाठी लढत होणार आहे. येत्या छत्तीस तासात उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याच काळात कोकण आणि विदर्भात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाजही हवामान विभागानं वर्तवला आहे. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरच्या आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DDSahyadriNews या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी at the rate D D Sahyadri news या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा.
रिइन्व्हेस्ट दोन हजार चोवीस या चौथ्या नवीकरणीय ऊर्जा गुंतवणूक परिषदेचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. शून्य कार्बन उत्सर्जन साध्य करत हरित भविष्याची पंतप्रधानांनी दिली ग्वाही. हरित ऊर्जेच्या क्षेत्रात भारताला जागतिक अग्रणी बनवण्यासाठी प्रयत्नशील. एकविसाव्या शतकाच्या इतिहासात भारताच्या सौर ऊर्जा क्रांतीची सुवर्णाक्षरात नोंद होईल, पंतप्रधान. भुज ते अहमदाबाद ही पहिली वंदे मेट्रो म्हणजेच रॅपिड नमो मेट्रोसह विविध विकास प्रकल्पांचं पंतप्रधानांच्या हस्ते लोकार्पण आणि पायाभरणी. महाराष्ट्रातल्या पुणे हुबळी, नागपूर सिकंदराबाद आणि कोल्हापूर पुणे या गाड्यांना दाखवला हिरवा झेंडा. पुणे, नागपूर आणि कोल्हापूर स्थानकांवर विविध मंत्र्यांची उपस्थिती. प्रेषित मोहम्मद पैगंबर यांची जयंती असलेल्या ईद ए मिलाद उन नबीचा सण आज देशभरात उत्साहात साजरा. मुंबईतल्या गणेश विसर्जन मिरवणुकांसाठी पोलीस यंत्रणा सज्ज. निमलष्करी दलाच्या तुकड्याही मदतीसाठी तैनात. आणि आशियाई हॉकी अजिंक्यपद स्पर्धेत दक्षिण कोरियाचा पराभव करत भारत अंतिम फेरीत. भारत चीन दरम्यान उद्या अंतिम सामना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
साहेब आले, साहेब.